तर आज आपण लग्नानिमित्त 500 झाडं वाटप केली, काय सांगता, काय
नमस्कार, मी वृक्षमित्र फाउंडेशनचा वृक्षमित्र संतोष मुगटकर. गेल्या 6 वर्षापासून आपण नांदेड शहरामध्ये हरित अभियान राबवत आहोत. यावर्षी तुम्ही बघितलं असेल की नांदेड शहराचं तापमान हे अतिशय वाढलेलं होतं, तर त्या तापमानावर नियंत्रण करण्यासाठी आपण अनेक उपक्रम राबवत आहोत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संगोपन कार्य चालू आहे. महानगरपालिकेसोबत 25,000 वृक्ष लागवड, त्या गुरुद्वारा लंगर साहेब आहे, 25 सामाजिक संस्था, वृक्षमित्र फाउंडेशन, असं एक मोठं अभियान आपण शहरामध्ये राबवत आहोत. त्याच अंतर्गत आमच्या वृक्षमित्राचा आज इथे लग्न विवाह सोहळा होता आणि त्या विवाह सोहळ्यानिमित्त आपण इथे 500 झाडं जे आमंत्रित होते त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट म्हणून एक 500 फळझाड वाटतो. फळझाड वाटप करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की झाडं तर लागवड होईलच, त्यासोबत त्यांना फळं पण मिळतील आणि पर्यावरणाचं संवर्धन होईल. अशा ह्या मुख्य उद्देशाने आपण हे कार्य करत आहोत. आपण या विवाह सोहळ्यानिमित्त वाटप करत असलेल्या ह्या जो का उपक्रम आहे प्रत्येकाने याचं अनुकरण करावं असं मी सर्वांना विनंती करतो. ज्यांचं ज्यांचं ह्या मान्सूनमध्ये लग्न होत असेल त्या सर्वांनी ह्या उपक्रमाचं अनुकरण करावं आणि आपल्याला नक्कीच या नांदेड शहराला या संकटातून वाचवता येईल आणि आपलं तापमान कमी होईल, कारण की आपलं हरित क्षेत्र वाढवण्यासाठी हा एकमेव उपाय आहे तापमान कमी करण्यासाठी. धन्यवाद.